जावई बापू, एसी चालू करा ना जरा.
आता एवढ्या खिडक्या उघड्यात की कशाला एसी लागत आहे?
आपण ती पादायला आलो.
काय खाल्लंय सकाळी?
अहो काय खाल्लंय म्हणजे खाल्ल्याच पादा येते का? मिस कॉल नाही आणि का माणूस कधी कधी?
आपण आता सोडलं तरी कोण काय म्हणणार आहे का? नॅचरल ते.
मला काय नाही बुवा, परत म्हणायचं नाही मग त्याच जाय नाकातलं तुमची एकले किरकिर, लोक कापून काढीत मी वास आणि जाळी तर काय फरक पडतोय का?
आम्ही नवरा बायकोच्या कधी बोलायचं? तुम्ही जर असलं, जर तुमची बोल चालू राहणार असेल तर.
बुळबुळ म्हणजे मी बुळबुळ करतो का आता?
मग काय करताय तुम्ही सरळ सरळ?
ए सांगितलं नवऱ्याला नाही तर उतरून जातो मी खाली जिबड्याला हात करून.
मग मी तर म्हणतो येऊच नका म्हणून.
येऊच नका म्हणजे तुम्हाला तेच पाहिजे आहे का?
लोका खिडक्या चारी उघड्या आता. मोकार लोक
मग काय आता टिंगरा बाहेर काढून पाहतो का मी?
तोंड बाहेर काढा इथं, असं काचात गुंतून टाकतो मी एकदा तुम्हाला डायरेक्ट इथं.
अहो तोंडाने पाहतो का ढुंगाने पाहतो?
खाल्लं तर तोंडाने असेल ना, तेव्हा एवढा गॅस भरलाय पोटाने.
जाऊ दे, तुमच्या नादी लागलो ना तोंडाने खाऊन तोंडानेच पादायला लागेल मला.
तात्या तुम्ही गपरा बर का.
तात्या, अहो तात्या जाऊ दे ना, कशाला तुम्ही बोलताय काही पण, द्या ना सोडून तुम्ही पण. हो जाऊ दे, बसा शांत.
अरे शांतच बसलोय म्हणून तो गप आहे ना, नाही तर सासऱ्याला सांभाळायचा काय संबंध आहे माझा?
अहो असं नका बोलू, काय झालं ते त्यांना कोणी मी सोडून बरं. आणि तात्या तुम्ही पण जरा शांत बसा, काही पण नका बोलू.
सासऱ्याला सांभाळायला माझा काय संबंध आहे?
अहो असं काय बोलताय, त्यांना मी सोडून तरी दुसरं कोण आहे?
म्हणूनच गप आहे मी.
तात्या तुम्ही पण जरा शांत बसा.
ए बाई बसतो मी मग गप.
माझा सांभाळायचा काय संबंध?
अहो असं काय बोलताय?
तसंच बोलतो मी, मी असंच आहे पहिल्यापासून.
अहो हा पण त्यांना मी सोडून तरी दुसरं कोण आहे, कुठे जातील ते?
तिकडे जातो डाळिंबाच्या बागात. का आता हाय का कुणी पुढं दाबायला ते बटन ते
अहो ती कडेला बाई बसली होती, तिचं पोर रडत होत,
काही पण का
म्हणलं त्याला पॉम पॉम वाजून दावा जरा.
नाही चालवायलाच बसा ना, इथं या डायरेक्ट, इथंच या.
अहो मी आता मागाशीच बसत होतो मग. ए सांगितलं नवऱ्याला,
लायसन आहे का तुम्हाला? आहे का? आहे का इन्शुरन्स? तुमचाच इन्शुरन्स संपत आलेला आहे, गाडीचा काय घेऊन बसता?
अहो जाऊ दे आता, आता काही दिवस आता तिथं फिरायला जाई पण तरी भांडतच बसणार आहे का?
मागे आता याला सांग बरं काही पप्पी घेतोय माझी.
अहो तात्या काय म्हणताय?
आता ते पुढं बघत होतो मी आणि ब्रेक मारला, झाली पपी घेतली, काय झालं मग?
आता मोठी गाडी आल्या ब्रेक दाबणारच ना मी.
मग मला समोर माणूस दिसला, चुकून घेतली पप्पी मी.
आता पचकून आवाज आला ना असा.
आता पाच कोणी म्हणजे थोडा थुकाची टाकला तोंडाला तर काय झालं मग त्याला?
ले बायकोनी सुद्धा एवढं घेतलं ना, एवढं येड्यावानी करते ही.
तात्या जरा मागच बसा बरं तुम्ही. ते गाडी चालवताय इथं गाड्या बिड्या येतात मधी बिधी.
इथं मध्ये येस आवाज द्यायसाठी मध्ये बस, तिकडे कोपऱ्यात बसा बरं तिकडे.
ए बाई, तुझी गाडी आहे ना, तुझ्या बोकांनी घे बा, मला नाही यायचं तुमच्या बरोबर.
उतरा इथंच.
हा उतरा इथंच नाही, बघ मी पुढे गेले हो.
तोंडाला असं ना चिकटपट्टी लावून गप तोंडाला असं बोट ठेवायचं नाही तर आता डाबडा बशील ना बुक्का मग.
हा मग पप्पी घेतली म्हणून एवढं काय बिघडलं? कधी घेतली का नाही कुणी?
सगळा फुका लागला ना गाला आणि त्याला.
आम्हाला तंबाखू नेमकी थुकायला ती तेवढ्याच पप्पी घेतली मी.
शे
असे काय तोंडावर तंबाखू थुकली काय
गप ह्या सांग यांना.
अहो तात्या जर मागच बसा ना तुम्ही. अहो पुढे गाड्या बिड्या येतात, काय झालं बिलं मग?
पाऊस झाल्यामुळे पाणी बघ किती खडखळ वाहतंय. सांगतो, ही या बाजूची नगर हद्द आणि पलीकडची पुणे हद्द आणि दोन्हीच्या मधून ही रांजण खळगे सगळे.
काय काय सांगितलं तुम्ही?
काय नाही का बरं?
मला पण सांगा ना.
काय नाही, इथली माहिती सांगत होतो. तुम्ही काय आले नव्हते का इथं कधी?
आपण मला बी सांगा थोडंफार.
इकडे नगर आणि इकडे पुणे एवढंच म्हणलं.
आणि मध्ये काय मग?
ही पाणी म्हणा ह्याच्यामुळे हद्द इकडे चालू होती. ही दोन्ही मंदिर दिसतात ना, एक इकडे आणि एक इकडे.
भारी आहे की मग.
तात्या तुम्ही एक काम करा, हिंडून या सगळीकडे. तिथं तिथं जाऊन बघा ना जरा उतरून.
चला की सगळी संगत जाऊ मग.
का आमच्या मध्ये मध्ये काय करायचं तुम्हाला?
मग मी काय एकटा फिरू काय मग?
तुम्ही इथंच थांबा, इथं जरा असा जुलवा वजन तुमचं, आम्ही जातो पुढे. चल.
इथं झुलवा म्हणजे बरं आहे. नगरमधून शिरूरमध्ये पुण्यात जायचो डायरेक्ट. ए थांबे,
नगरची हद्द या बाजूला पुणे आणि या दोन्हीच्या मधून रांजण खळगे झुलता पूल.
भारी, मी तर पहिल्यांदाच आले इथं.
काय सांगितलं
काय सांगणं गरजेचंच आहे का? हा
मला सांगा की.
काय नाही, इकडे नगर आणि इकडे पुणे एवढंच म्हणलंय.
आणि मधी
मध्ये पाणी.
असं आहे काय?
तात्या एक काम करा, तुम्ही ना तुम्ही दुसरीकडे हिंडून या इकडे जरा, आणि आम्हाला दोघं मोकळं सोडा की जरा आम्हाला.
आणि तुम्ही काय? आणि मी कुठे एकटा हिंडायचं?
तुम्ही एक काम करा, तुमचं वजन जास्त आहे, असं जुलवा फुल जरा घालतोय येऊ. चल रे.
हे बरे पूल जुलवा म्हणजे पडलं तर डायरेक्ट पुण्यात नगर मध्ये जाऊ दे. ए थांबे,
ते पाणी बघ
मस्त आहे ना.
कुठं.
तुमच्या बरोबर
आता आमच्या बरं कशाला, आम्ही तिकडे चाललोय.
मी तिकडेच येणार आहे मग.
तात्या तुमच्या वजनाला आणि वयाला जरा तिकडे जपा, तिकडे दगड येतं मोठमोठाले, तिकडे असं मोठमोठाले रांजण खळगे येतं.
मग जपून चालतो ना मी.
पडा मग त्या ढकलून, मीच ढकलून देतो मला ना. ते बघितलं का त्याचा प्रवाहाचं ही सगळं भोवरे आहेत आतमध्ये खाली, आणि ते सगळं गोल गोल गोटे झालेत, वाहून वाहून खड्डे पडलेत.
हम्म हम्म.
जाता काय पुढं?
नाही नाही नको लय खाली
का लय मारायला जाता राव तुम्ही. आम्ही ते तिथपर्यंत गेलो होतो मागच्या वर्षी. योगा आता पाणी वाहतंय, नाही तर आम्ही तिथपर्यंत गेलतो. तुमच्यासारख्याने असं तिथपर्यंत जायला पाहिजे. फोटो काढतो मी तुमचा एक चांगला.
जायचं काय नाही, जाईन माघारी नाही यायचं मी.
काय राहिलं रे तवा? फोटो काढले तर राहील तरी आमच्या लक्षात यायला. तात्या नाथ खोळा माणूस आता पुढे गेलता म्हणून.
ए सांगे बरं का नवऱ्याला मला घालवाय बसलाय काय इथं देव
अहो नका काही बोलू, जाऊ द्या.
घालवायला काय मी काय निमित्त लागतंय तेव्हा. तात्या तुम्ही एक काम करा, तिथे बोरे बघितले का? तिथून पाणी वा जोरा जोरात येतंय असं बोरे पवायला येत असेल की तुम्हाला. माझ्यावर काय तेव्हा एवढं बी गॅरंटी नाही काय
काही नाही त्यांना पोहता बिता, काही म्हणू नका तिकडे.
ती त्यांना म्हणून ना
जाऊनच दाखवता आता सर. मग मी
अहो ना राहू दे तात्या, कशाला जात्या, राहू द्या.
जाऊन ना आता तिकडून रस्ता आहे की आता आपल्या दोघांच्या मध्ये काय. तात्या आम्ही शांत बसतो, तुम्ही एक येडा आणून या बरं.
नका जाऊ, नका जाऊ, नका या.
हा डोकं फिरलं मी खरंच जाईन बरं का मग.
अहो नका जाऊ तात्या, काही गरज नाही, लांबूनच बघा.
बरं आम्ही बसतो, तुम्ही हिंडून या, दुसरं काय बघून या.
नाही नाही माझ्या बरोबर चला तुम्ही, नाही तुमच्या बरोबर मी येतो, मी इथंच बसतो.
आम्ही इथंच बसणार आहेत. बस रे
बस मग.
इथं कशाला आता? मग आम्ही जाऊ खाली, तुम्ही इथं बसा.
नाही नाही नको.
का का हिंडून या की राव आता इथं.
हिंडून काय करायचं इथं? इथं उभं टेकाडं राहिलं सगळं दिसतंय.
बरं बसा, डॉक्टर बसा माया.
मला नाही बसायचं,
का
माझी मर्जी.
नका बसू तात्या, राहू द्या. हो तुम्ही पण राहू द्या. ते मासे बघा.
आता मासे दडकत दडकत येतं, मासे जगत का एवढं पाण्याने? तात्याला काय व्हायना ते माशाला काय राहतील का मासे?
नाही नाही म्हणजे तात्या मेलोच खरं म्हणायचं काय?
तात्या मी असं काय बोललोच नाही.
मग काय म्हणते मासे धडकले तात्या धडकला.
मी फक्त तिथं जा, तिथं जाऊन फोटो काढतो मी तुमचा.
गरजच काय पडली पण माझा पायजमा फाटल्यावर काय करता तुम्ही?
आता कुठं फटायचा राहिलाय तवा?
तात्या तात्या राहू द्या, काय कुठं जाऊ नका तुम्ही पण बस.
बरं बसा बसा बसा.
बरं बसा तात्या खाली.
लग्न लग्न चुकून केलं मी.
पेटलं पाहिजे,
ते तू पेट तर
पेटलं अहो, ते दिसत नाही तुम्हाला. हे बघा
लय मोठे मोठे वाटत आहे.
नुसतं बसायचं नाही आता, कांदा फिंदा कापायला घ्यायचं सगळं काय असेल ती मिरची खायचंय ना.
तुम्ही काय करणार मग?
एवढं पेटवलंय, कापा ना कांदा, बघत काय बसलाय.
कापा काय हाताने कापू काय मी?
हे दुसरी कुठे गेली? हा जरा लय बोलू नका बरं का. हा
ते
नाही गळा चिरा डोक्यात येत असेल ना
कांदा कुठे?
आता काय तोंडापुर काय पाणी घ्या इकडे, हात धुवून घे चांगलं.
मग द्या ना सोडून.
पुढं पुढं तंबाखू फिबाखूला हात लावलेला असतो,
हात धुवून घ्या. तसलं खातो का मी?
त्याच्यापेक्षा चांगलं खाता का? हा तू इकडून बस बरं.
जाऊ द्या.
आणि तेल कुठे यार, ती गरम झालंय.
तेल हो बाई, तेल आणलंच नाही.
तुम्ही डोक्यावर पडले का?
अरे काय माणूस आहे ह्यो?
मी
अरे डोक्याला लावित नाही निदान बाजी तरी टाकी तर त्याल.
तेल ही विसरली आणि माझ्या कसं काय पडतंय कसलं काय फर.
बरं जाऊ द्या, आता कुठं भेटतंय का बघा.
हा तिकडून दुकानातून आणावं लागेल मला. ती नाही पुढे पुढे येतो, गरम पाणी करायला ठेव.
दे 200 रुपये मी आणतो.
मला काय हात येतं इथं कांदा कापायचा, ही सगळी कढीपत्ता, ही सगळं मिरची, ते चाललं उडून बघा.
भाऊ ग्लास कुठे येतो?
अरे चिंगळ्या कांदा आणल्यात पण असं बांधलेलंच काय सोन्याचं टाके त्याच्यात.
भाऊ जाऊ द्या, तेवढं तरी आणलंय ना तुम्ही.
ए अरे तेल आणायचं कवा? तेल
माझ्या नावाने खडे फोडले असते ना. घे तेल.
अरे माझ्यासाठी बॉबे बी आणलं.
हा पाणी ओतलंय का?
नाही येत ना.
पाणी गरम करा म्हणलं होतं ना तुम्हाला मी.
गरम काय आंघोळ करायची काय इथं?
होतं का लगेच एवढं लवकर गरम?
आपण तेल वाटायला लागेल आधी.
तात्या लय बोलू नका, कापा ती. टोमॅटो धुतलेत का? टोमॅटो धुतलेत का?
आणि नाही धुतल्यावर काय होणार आहे?
हे तोंडाकडे बघत बसायचं धुतो ना मी, एवढं काय तवा.
नाही ना, पण नाही धुतलं तर काय होणार आहे?
तुम्हाला असं खायची तसली सवय मला नाहीये.
आणि समजा खाल्लं तर काय होणार आहे?
तुम्हाला हाताने करायची वेळ नाही आली कधी. सगळं हिने आयतं खायला घातलंय तुम्हाला.
ऐकतंय का पोरगी? ऐकती झाली का मला?
जाऊ द्या ना.
बरं जाऊ दे आता, ही ना ह्या माणसाच्या नादीत लागायसारखं नाही.
अरे घरी कधी कांदा कापला नाही तर कांदा कापायला लावला मला.
काय होतं मग कापलं म्हणून?
काय होतं म्हणजे तुम्ही कापा की.
हा ते काय फेकून आणायची गरज आहे?
काय कुठं फेकून आणले मी?
तिकडे तुटक टाकता येत नाही.
नाही ना, पण इथं कचरा टाकी, कचऱ्यात बसायची काय गरज आहे?
नाही डोक्यावर बसणार एखाद दिवशी.
बरं तात्या थांबते, राहू द्या. घे द्या पहिले कांदा याच्यात टाकी.
बघा कसा कापलाय कांदा, पाहिलं कधी असा कापलेला?
हा कापाई धुतलंय म्हणा.
त्याला खाली टेकवाय द्या ना काहीतरी.
थांबा थांबा, घ्या हे.
हा बारीक बारीक झालं पाहिजे ती.
बारीक म्हणजे मग काय मोठं कापलं काय मी?
कापा हो द्या म्हणून तुमच्या
मनाने म्हणजे अरे जसं सांगितलं तसं कापत ना. ए सांग बरं का, मी जाईन नाही इथून उठून.
अहो जाऊ द्या, कापी द्या.
अरे असंच बपक्या सोडित हे खात तर नाहीच.
खाईन ते, खाणार आहे ना तुम्ही?
काय नाही नाही, मी उठून जाईन एवढंच म्हणणार, ते जात नाही.
अच्छा.
मी निघून जाईन, जात नाही.
बरं जाऊ द्या ना ते कशाला उगाच भांडण.
नाही मग गेल्यावरच कळेल का तुम्हाला?
मी उतरा तर येत नव्हतं तिथं खाली, आणि मला मरायला एवढं देत आहे ना, सांगा मला गेलो कळेन का?
अरे माझ्या पोरीसाठी जीव तुटतो माझा, नाही तर कावाच गेला असतो.
हा बघितला बघितला.
आणि हे काय आणले?
मॅगी.
कवा तापायचं पाणी? 10 मिनिटं होत आलं दादा. फुल कर ना. कवर तापत आहे, 10 मिनिटं होत आलं की. फुल कर ना.
फुलच आहे ना.
जास्त भूक लागली.
बरं आली आली, उकळी आली.
आले ना सीझन.
हम्म.
तुकडे कर तुकडे.
ठीक आहे, तुकडेच करते.
म्हणजे बसा, आधीच पॅन्टीत बसा ना पुढे. खाली बसा की.
शिजत आहे ते.
मग शिजत आहे का देईन का काय कुठं पळून चाललंय ते?
ए अरे कवर आली तिथे झालं का बघ.
झालंय झालंय.
अरे काय कर, सगळ्या मिरची मिरची ह्यांना दी. मिरच्या कापायला कोणी शिकेल? अक्काली मिरची टाकी देत कधी?
अरे ती स्टाईल असते टाकायची, तुला काय होतं काय?
काय डाळ तडका करतेत काय येत तेव्हा?
ए मला नाही जेवायचं बाबा, जाईन मी निघून.
मी तीनदा बाऱ्या म्हणतो, जातच नाही तुम्ही कुठं.
आणि मी कढई घेऊन जाईन मग.
बरं राहू द्या, घ्या चला. बस झालं, लय शिजलं आता. करा पुढं तात्या.
मिरची टाक.
काय एवढे लांब हिंडायला आणलं, शिंगोळे खाऊ घातल्यात.
मग काय खायचंय?
काय खायचं म्हणजे हॉटेलमध्ये घेऊन जा की.
काम करावं लागतं त्याला आता वाज.
करा हो तुम्ही पुढं.
हा नीट खायचं माणसं कधी.
जळलं बरं की जरा.
मग काय आता काय कुत्र्यावानी खातो काय मी?
मग नीट नीट फक्त मी म्हणलं पुढचं रानच वर काय नव्हतं लावलं.
नीट का म्हणजे सांगायची काय गरज आहे?
दमानी माणसं येते तिथे आजूबाजूला.
बरं तुम्ही हळू बोला जरा सगळेच.
जरा माझा सासरा असल्यासारखं वागावा थोडं.
काय माणसं काय खात नाही काय?
आम्ही कसं शांत बोलतो, शांत बोलायला शिकावा.
बस झालं, खा एवढं.
बस. हा हा बस.
थंड होईल तोपर्यंत.
खायला जावं बापू, पण ह्याच्यात केस गेला तर कळून यायचं नाही कोणती केस आहे आणि कोणती शिंगोळी.
मला ते इकडे बसून करायचं नाही, म्हटलं मी माझं माझं खातो.